भगवान पांडुरंगाला आपला प्रिय भक्त संत नामदेव याच्यामुळे प्रायश्चित्त घ्यावे लागले होते. त्याविषयी कथा आज आपण आजच्या या भागामध्ये ऐकणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या या कथेला. परंतु त्याआधी जो कोणी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन श्रोता असेल त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ही माहिती आवडल्यास आपल्या जवळच्या व्यक्तीबरोबर शेअर करायला विसरू नका. रुक्मिणी पतीने नामदेवांचे उष्टे खाल्ले होते. हे तेथील जमलेल्या विद्वान ब्राह्मणांना आवडले नाही. त्यांना आश्चर्य वाटले, आपण इथे जेवल्यामुळे आपला धर्म बुडाला व या पापामुळे आपण प्रायश्चित्त घ्यावे असे त्यांना वाटले. त्यांनी पांडुरंगाला प्रायश्चित्त म्हणून वाळीत टाकून द्यावे असे ठरवले. ते मधूनच उठले व चालू लागले व विचारले की, हे ब्राह्मणांनो, एवढ्या सुंदर समारंभातून मधूनच तुम्ही का उठला आहात? आपल्या सेवेत काही कमी पडले का? पांडुरंगाने त्या ब्राह्मणांना माणिक, हिरे, रत्ने, सुवर्ण, तुळशीदल इत्यादी दक्षिणा अर्पण केली. दक्षिणा मिळाल्यावर सर्व ब्राह्मण शांत झाले. ब्राह्मण शांत झालेले पाहून विठ्ठलाने नामदेवांना ब्राह्मणवंदना करण्यास सांगितली. ब्राह्मणवंदना केल्यानंतर विठ्ठल त्या ब्राह्मणांना म्हणाला, हे ब्राह्मण देवतांनो, माझ्या लाडक्या भक्तावर तुमचा शुभाशीर्वाद सदैव असू द्या. विठ्ठलाने उठण्याचे कारण विचारले तेव्हा ते ब्राह्मण म्हणाले, नामदेव हा शिंपी आहे, तुम्ही त्याच्याबरोबर पंक्तीस कसे बसलात? बसलात ते ठीक आहे, पण त्याचे उष्ट अन्न तुम्ही खाल्लेत. असे उष्ट खाणे धर्मशास्त्रात बसत नाही. तुम्ही त्याचे उष्टे खाल्ले, हा तुमच्या हातून अपराध झाला आहे. यापुढे पंढरीनाथ म्हणाले, हे ब्राह्मण देवतांनो, आपण असे करू नका. क्षुल्लक कारणासाठी भरलेल्या ताटावरून उठू नका. माझ्या हातून जे काही पाप झाले असेल ते सांगा. नामदेव माझा लाडका आहे, त्याने मला प्रेमाने घास भरवलेला म्हणून मी खाल्ला. रामावतारात सुद्धा मी शबरीची उष्टी बोरे खाल्ली होती. मी भक्तांच्या हृदयातील प्रेमभाव पाहतो. मी सर्व लोकांवर प्रेमाचा वर्षाव करीत असतो. जे लोक देवाची भक्ती करतात त्यांच्या अनमोल मानवी नरदेहाचे सार्थक होते. मी अनेक भक्त पाहिलेत, पण नामदेवसारखा भक्त मला कोणीच आढळला नाही. मी नामदेवाचे उष्टे खाल्ले. ठीक आहे, आता तुम्हाला यावर कोणते प्रायश्चित्त द्यावेसे वाटते ते सांगा. तेव्हा ते ब्राह्मण म्हणाले, आम्ही सांगतो तसे करा. प्रथम तुम्ही क्षेत्र प्रदक्षिणेला जाऊन या. त्यानंतर सर्व पापांचा भंग करणाऱ्या चंद्रभागा नदीवर शास्त्रोक्त स्नान करा. त्यानंतर आमच्यासारख्या पंढरपुरातील सर्व विद्वान ब्राह्मणांना सुवर्ण दक्षिणा द्या. नंतर पुण्यवाचन करा, त्यामुळे तुमचे पाप नष्ट होईल.
याप्रमाणे विठ्ठलाने सर्व काही केले. प्रथम क्षेत्र प्रदक्षिणा केली, त्यानंतर चंद्रभागेवर शास्त्रोक्त स्नान केले, सर्व ब्राह्मणांना सुवर्ण दक्षिणा दिली. शेवटी विठोबा त्या ब्राह्मणांना म्हणाला, तुमच्यामुळे मी आज पावन झालो, सर्व काही तुमच्या मनासारखे झाले. आता आता मनात कोणताही विकल्प न ठेवता येथून जाऊन देवाची आयुष्यभर आराधना करा. हा सर्व त्रास विठ्ठलाने सहन केला होता. आपल्या पती परमेश्वराला एवढा त्रास झाल्याबद्दल रुक्मिणी पांडुरंगास म्हणाली की हे देवा, तुम्हाला कोणती गोष्ट सर्वात आवडते? तुमचा निवास कोठे असतो? अष्टांग योग करणाऱ्यांजवळ तुम्ही असतात का? महान योगी जे सदैव डोळे मिटून समाधी लावून बसलेले असतात तेथेही तुम्ही असतात का? वैकुंठ पण तुम्हाला खूपच जुने वाटते. यावर विठ्ठल म्हणाला, हे प्रिय सखे, तुला मी सत्य सांगतो की जेथे माझे प्रेमळ भक्त माझे पूजन कीर्तन अर्चन करीत असतात तेच माझे ठिकाण होय. नामदेव हा माझा सर्व भक्तांमध्ये अत्यंत लाडका आहे. आता मला खूप कष्ट पडले तरी मला खरा आनंद त्यातच वाटतो. भक्तांचा असा अपूर्व महिमा ऐकल्यानंतर रुक्मिणी मातेस धन्य वाटले. तर श्रोते हो, तुम्हाला आजची ही भगवान विठ्ठलाची कथा आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की आपला अभिप्राय कळवावा आणि लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.